हॅलो, शब्दफुले या आपल्या podcast वर आज आपण ऐकणार आहोत शब्दफुले लघुकथा लेखन स्पर्धा दोन हजार चोवीस या स्पर्धेतील अमर प्रेम ही कथा. प्रजासत्ताक दिनानिमित्त निसर्गप्रेम, जबाबदारी आणि माणुसकीचा संदेश देणारी ही कथा आहे. या कथेनंतर आपल्याच एका श्रोते मित्राने पाठवलेली एक सुंदरशी kavita आपण ऐकणार आहोत. ऐकूयात अमर प्रेम. लेखन ऋता गोखले, आवाज सुजाता. एका लहानशा गावात एक शाळकरी मुलगा राहत होता. त्याचं नाव नितीन. नितीन शाळा सुटल्यावर रमत गमत घरी जात असे. त्याला फारसे मित्र नव्हते. उंच टेकडीवर एक झाड होतं. नितीन त्या झाडापाशी नेहमी जात असे. झाडाखाली बसून अभ्यास करणं त्याला फार आवडे. हळूहळू ते झाड त्याचा मित्रच बनलं. त्याची मूक भाषा त्यालाच कळत असे. त्या झाडावर असंख्य पक्षी येत असत. झाड त्यांचं विसाव्याचं ठिकाण होतं. फुलपाखरं, किडे, माकडं त्या झाडावर विसावत. नितीन आता मोठा होत होता. एक दिवस नितीन दुःखी होता. काय रे, काय झालं? झाडाने विचारलं. मला माझ्या फीसाठी पैसे हवे होते. ही फळं तोड, वीक आणि पैसे गोळा कर, झाड उत्तरले. नितीनची गरज भागली. तो कॉलेजमध्ये शिकत होता. त्याला आता जास्ती वेळ नव्हता. झाड मात्र त्याची वाट पाहत उभं होतं. नितीन एक दिवस दुःखी कष्टी होऊन पुन्हा झाडाकडे आला. माझं आता शेवटचं वर्ष आहे. मला फीसाठी पैसे हवे होते. या फांद्या तोड, वीक आणि पैसे भर. नितीनने झाडाच्या फांद्या कापल्या, त्या तोडून फी भरली. झाड आता उघडं बोडकं झालं होतं. पक्षी येऊन थोडा वेळ विसावत. आता फळं नव्हती, फुलं नव्हती, किडेही येईनासे झाले. नितीन आता बाहेरगावी नोकरी करू लागला होता. एक दिवस तो फिरत फिरत झाडाकडे आला. अरे, किती दिवसांनी भेटतो होता आपण. झाडाच्या डोळ्यात अश्रू आले. माझं लग्न होऊन मला दोन मुलं झाली आहेत. नितीन थोडा वेळ बसून निघून गेला. उंच टेकडीवर उभं असलेलं ते उघडं बोडखं झाड आजूबाजूला पाहत होतं. आता सर्वत्र शहरीकरण सुरू झालं होतं. झाडं पडत होती, रस्ते बनत होते, हॉटेल रिसॉर्ट बनत होते, मोबाईलचे टॉवर उभे राहत होते. टेकडीपर्यंत आता वस्ती आली होती.
जमीनदोस्त होणारे आपले जातभाई पाहताना त्या झाडाचं अंतःकरण विदीर्ण होऊन जात असे. ते आतल्या आत रडत असे. एक दिवस नितीन आला. तो आता ज्येष्ठ नागरिक झाला होता. का रे, थकलास का? झाडाने विचारलं. हो ना, मी आता एकटाच आहे. मुलगी लग्न होऊन गेली, मुलगा देशसेवेत, तो आता बदलीच्या गावी असतो. पत्नी स्वर्गवासी झालीय. ये बस माझ्याजवळ. तो क्लांत होऊन झाडाच्या बुंध्यावर टेकून बसला. वरच्या निळ्याभोर आकाशाकडे एक टक पाहात. मी नेहमी तुझ्याकडून घेत आलो, पण तुझी खुशालीही विचारली नाही. फक्त स्वार्थ पाहिला. आज माझे डोळे पूर्णपणे उघडलेत. तू मात्र माझ्यावर नेहमीच माया केलीस. माझे सर्व भाऊबंद जमीनदोस्त झाले. शहरीकरणाच्या या विळख्यात सापडले. मी उघडा बोडका या टेकाडावर उभा आहे हे सर्व पाहत. झाड खेदाने उद्गारलं. नाही नाही, मी आता काहीतरी करणार आहे. झाडं नेहमी मानवजातीसाठी, पशु, पक्षी, कीटक यांना काही ना काही देतात आणि आम्ही मानवजाती मात्र तुम्हाला लोचून सोडतो. दुसऱ्या दिवशी नितीन आला. त्याने येताना सोबत कुदळ, फावडं आणि झाडं आणली होती. पावसाळ्याच्या तोंडावर त्याने त्या उघड्या बोडख्या टेकाडावर झाडं लावली, बिया पेरल्या. पावसाच्या दमदार हजेरीनंतर त्या टेकाडावर हळूहळू झाडं उगवू लागली. सूर्यप्रकाशात जोमानं वाढू लागली. फुलं आणि फळांनी लगडलेली. असंख्य पक्षी, कीटक यांना आता खाद्य मिळू लागलं. तो उंचवटा हिरवागार होऊन गेला. माणसं वरपर्यंत फिरायला येऊ लागली. झाडाच्या बुंध्यावर अंमळ विसावू लागली. ते उघडं बोडकं झाड आता खुश दिसू लागलं. एक दिवस नितीन झाडाला भेटायला आला. पांढरे केस, दातांची कवळी, हातात काठी, थरथरते हात. का रे बाबा, कसा आहेस तू आता? झाडानं विचारलं. मला आता परतीचे वेध लागले आहेत, नितीन म्हणाला. मी खूप खुश आहे. माझ्या सोबतीला आता झाडं, फुलझाडं, माकडं, कीटक, पक्षी सर्व आले आहेत. झाड आनंदाने उद्गारलं. नितीन उठला आणि त्याने झाडाला प्रणाम केला. आजची आपली भेट आता शेवटचीच समज. आपल्या डोळ्यातील अश्रू पुसत त्याने झाडाचा निरोप घेतला.
एक दिवस तीन माणसं त्या टेकडीवर चढून आली. हातातल्या गडूतील राख त्यांनी त्या टेकडीवर टाकली. झाडाच्या बुंध्यापाशी टाकली. झाडाच्या बुंध्या शेजारी एक खड्डा खणून त्यात त्यांनी एक झाड लावलं. तिथेही त्यांनी राख टाकली. प्रणाम करून माणसं निघून गेली. दिवस उजाडत होता. सूर्याची कोवळी किरणं सर्व झाडं वेलींना कुरवाळत होती. दवबिंदूंनी झाडं ओलेती झाली होती. त्या राखेतून आवाज आला, ओळखलास मला? मी नितीन. आता तुझ्याजवळ नेहमीसाठी विसावायला आलोय. मलाही आता तुझ्यासारखं फुलायचंय, फळायचंय. प्राणी पक्षी यांना आनंद द्यायचाय. निसर्गाचं घेतलेलं ऋण आता फेडायचंय. नवीन झाड बनून या सृष्टीला आता सदा हरित करायचंय. ते उघडं बोडकं झाड आता त्या शेजारच्या छोट्या रोपाकडे प्रेमाने पाहत हसू लागलं. प्राणीमात्रांना, माणसांना, चराचर सृष्टीला झाडं, झुडपं, वेली यांची गरज आहे. माणूस आणि वृक्षवल्ली यांची साथ वर्षानुवर्षांची आहे, युगानुयुगांची आहे. निसर्ग, झाडं, झुडपं यांचा नेहमी आदर करा. कथा अमर प्रेम. लेखन ऋता गोखले. आवाज सुजाता. तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. आपल्या श्रोते मित्रांपैकी संदेश बिराजदार यांनी एक kavita पाठवली आहे, ती आज आपण ऐकणार आहोत. तिचं नाव आहे शेतकऱ्याच्या आशा आक्रोशाची कहाणी. का मी शेतकरी झालो? का मी शेतकरी झालो उभ्या जगाचा पोशिंदा? का मीच खचतो झुरतो वावर दहा एकर असता? सोन्याची धरणी हाताला भेगा उन्हात रोज जळतो. या स्वार्थी अहंकारी दुनियेत मी का हतबल होऊन जगतो? ऊस जळला, माती वाहिली, स्वप्न सगळी ठप्प. साहेब हक्कापोटी आठवण येते, मग फोन का येतो गप्प? पिकाला भाव नाही तरीही वावरावर घाम गाळतो. पोरांसाठी मायेच्या छपरासाठी उभा हिमालयासारखा राहतो. सांगा रे मला, का माझं नशीब असं झिजतंय? शेतकऱ्यांचं सुख कधी या मातीवर फुलतंय? भाव ऐकून सालोसाला गमजा होतो ओला. मीच पोशिंदा या जगाचा, शेतकरी म्हणूनच अभिमान मला. माझ्या वावरावर पुन्हा हरित सोने फुलवीन. हक्काने जगण्याचा हक्क माझा पुन्हा मिळवीन. हक्काने जगण्याचा हक्क माझा मी पुन्हा मिळवीन.
संदेश बिराजदार यांनी पाठवलेली ही kavita तुम्हाला कशी वाटली आम्हाला जरूर कळवा. मित्रांनो, आजची अमर प्रेम कथा आणि ही शेतकऱ्याची kavita ह्या दोन्ही अगदी संलग्न आहेत. आज आहे प्रजासत्ताक दिन, तर त्यानिमित्ताने आपण नक्कीच काहीतरी चांगला विचार करूयात आणि पुढे जाऊयात. Stay tune Shabdphule by Sujata. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा शब्दफुले प्रथमच ऐकत असाल तर लगेच हे चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी असलेलं बेल आयकॉन क्लिक करा, तर अपलोड झालेल्या नवीन कथेचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल तुमच्या मोबाईलमध्ये. कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुमच्या दीर्घकथा पाठवण्यासाठी फेसबुक, इंस्टाग्राम तसंच ईमेलवरही तुम्ही मला संपर्क करू शकता. YouTube, Spotify, Gaana dot com, Jio Saavn, Apple podcast, Amazon music, Wynk music, Storytel Marathi अशा अनेक प्लॅटफॉर्मवर शब्दफुले ऐकता येईल. तिथे तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि स्टार रेटिंग देऊन मला प्रोत्साहन द्या. तुमचा फीडबॅक तुम्ही मला ईमेलने कळवू शकता. Shabdaphule at the rate Gmail dot com हा आहे ईमेल I D. Shabdaphule या फेसबुक पेजवर तसंच सुजाता अंडरस्कोर शब्दफुले या इंस्टाग्राम पेजवर तुम्ही मला फॉलो करू शकता. तिथे डी एम करून तुमचा फीडबॅक कळवू शकता. सर्व लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिल्या आहेत, नक्की चेक करा. शब्दफुलेशी कनेक्टेड राहण्यासाठी तुम्ही आमची व्हॉट्सअप कम्युनिटी जॉईन करू शकता, त्यासाठी मला नक्की संपर्क करा. तर आजच्या या भागात मी सुजाता आपला तुर्तास निरोप घेते. पुन्हा भेटू एका नव्या कथेसह. Stay blessed, stay blessed. Thank you. धन्यवाद.